नमस्कार मित्रांनो, मी सारंग सोनवणे. कशा तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि तंदुरुस्त असणार. तर मित्रांनो, आज आहे शनिवार, आजची तारीख आहे सोळा आणि आज आहे गोकुळ अष्टमी, सगळ्यांनाच माहीत आहे. तर हे बाई मला का नाही गेल्या आठ पंधरा दिवसापासून मग मागं लागली, मला गाडी घेऊन द्या, गाडी घेऊन द्या, गाडी घेऊन. अहो गाडी तुला कायलेच पाहिजे, मी सोडून देऊन राहिलो, सगळ्या गोष्टी करून राहिलो, पण तुला गाडी कायलेच पाहिजे. पण हे काय म्हणते मले की गुरुले सोडून देताना, सईले शाळेतून आणताना हे सगळे टायमिंग एकच येऊन राहिले, तर त्यामुळे तुम्हाला त्रास होऊन राहिला, मला ते काही चांगलं वाटून नाही राहिलं. तर तुम्हाला बा माझ्याकडून काहीतरी एक मदत होईल ना, बाकी काही नाही म्हणते. आता मला ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहे, पण गोष्ट अशी आहे, आता गाडी घेताना सगळा विचार करावा लागते की नाही करावं लागत. आणि ऑलरेडी हिच्याकडे एक ॲक्टिवा गाडी आहे, पण हिचं म्हणणं आलं की चार्जिंगची गाडी पाहिजे म्हणते. हे चार्जिंगची गाडी घेऊन मला काय मग पेट्रोलची गाडी चालवायला लावते का? मग मी तर चालवणारच आहो ना ती गाडी, बरोबर नाही का? आज एवढी खुश आहे ते, लय भयानक खुश आहे. आज तिला गाडी भेटून राहिली ना तिच्या आवडीची. पहा ना, आज तिनं तर सकाळपासून पूर्ण घरातले भांडे घासघूस करून टाकले. पहा का हो बाई, आज तर पूर्ण भांडे गेले.
हम्म. मी काही गाडी घेऊन नव्हती राहिली, जास्त काही बोलू नका.
मग मग मी गाडी घेऊन देऊन राहिलो तुले.
हा, मला म्हणते की काय, हे काय म्हणते रश्मी, मला एक दिवस आड म्हणते अडीचशे रुपयाचं पेट्रोल लागून राहिलं म्हणते. मग असं मग माई कामात पडते म्हणते, पेट्रोलचे पैसे वाचते म्हणते, आणि तूही कामात पडते म्हणते. हा माया नाव घालून राहिलं तिथं. आता बोल ना. हम्म, हम्म.
आबा म्हणजे तुला काम कोणतं पडतं तुले? तुला गाडी चालवणं तर जीवावर येते तुले.
काही काय. अरे बाबा बरोबर आहे, पण आता टाइम खूप विचित्र येऊन राहिला.
मग
म्हणजे असा सगळे टाइम एक येऊन राहिले. माझ्या स्विमिंगचा, सईच्या शा ट्युशनचा, गुरुला आणायचा, गुरुच्या शाळेचा, सईच्या शाळेचा.
हम्म तर मेन कारण तेच आहे मित्रांनो की टायमिंग जे आहे ना,
मग यायले हे कुठं मार्केटमध्ये असन, काही कामात असन तर यायले तर काम टाकून यायला लागते, असं होऊन राहिलं ते.
हम्म त्याच्यात माझं ते कॉस्ट्युमचा बिझनेस पण सुरू झालेला आहे, त्याच्यानंतर तिथे मला इकडे तिकडे जावं लागते.
तेही आलं. ॲक्च्युली दोन पर्पज आहे की हे सगळे टायमिंग एक आले आहे आणि चार्जिंगची गाडी असल्यामुळे बा पेट्रोलला पैसे आता कमी लागणार, कारण दिवसभर हेच यूज करणार, पण दीड ते दोनच्या दरम्यान ते घरी ठेवणार, कारण मग मी गुरुला घ्यायला जाणार, असं म्हणजे आमचं ते ठरलेलं आहे.
हां
पण बाकीच्या वेळेस हेच यूज करणार.
हम्म. तर पाहू आता कसं होणार आहे. तर आता गाडी आणल्यानंतर गाडी आणल्यानंतर गाडी दाखवतो तुम्हाला कशी गाडी आहे, काय आहे.
आता आम्ही चाललोच, थोडीशी फ्रेश होतो, तयारी करू.
बाय ना बापा, अजून किती फ्रेश होते, एवढी तर फ्रेश झाली आहे तू.
नाही किती फ्रेश करकटलीच दिसतोय.
आता कॉर्कटले आहे ना, मान्य केलं ना त्या. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघणार आहोत इथून थोड्या वेळानं गाडी घ्यायसाठी. गाडी घेतल्यानंतर तुम्हाला गाडी कशी आहे ते पण दाखवणार, गाडी कशी चालते ते पण दाखवणार, आणि गाडीवर मीच बसणार आहे, मागं रश्मी चालवणार आहे. चला फायनली थोडासा रेस्ट भेटून जाणार बा, कुठं जायचं असलं तर बायको घे गाडी चालव, मी बसतो मागं, बरोबर आहे की नाही? तर चला
तर चला आम्ही झालो रेडी आता आणि साहेब झाले रेडी, सई झाली रेडी. आता गाडी घेतल्यावर मग तेच गाडी घेऊन गुरुला घ्यायला जातो. पण येऊन राहिला पाऊस. आतापर्यंत बंद होता, आताच चालू झाला.
ठीक आहे, मग ते घड्याळ
माझी घड्याळ
ते घड्याळ कुठं कुठं पडले आहे ते मला सांभाळायला लागतं सगळं.
घ्या ना तुम्ही, माझे फतीदेव आहे ना, फातीदेव पकडा हे पकड ना.
हम्म. हा स्मार्ट स्मार्ट दिसून राहिलो.
तू तुम्ही स्मार्टच आहे ना, पकड ना. मी तू स्मार्ट आहे.
हा,
ये रे, असं पकड ना, मी घड्याळ घालतो ना.
अच्छा, मला म्हणाली का तू?
मग कोणा कोणी आहे नाही तर पकडणार.
हा, भूत तर मग आहे का आजूबाजूला भूत आहे?
मी मुद्दामून घातलंय, शिंपल्यांचं आहे ना, गोव्यावरून आणलं होतं हे खास ते याच्यासाठी, कहो ना प्यारेसाठी खास हे पूर्ण सेट घेतला तर पाहू. लय मजा केली, लई तरली लई तरली लई तरली.
एवढी इत्री आहे दुनिया भरायची इत्री. हा बोला, याच्या पुढं काहीच नाही आहे ना आपल्याला. हा, हे अं, इथे आमचे विधी विराजमान झालेली आहे आमची वाट पाहते आता.
पाऊस
ते टी व्ही पाहणार आहे आता, टी व्ही पाहणार आहे आता ते. तिनं तिचे ब्लॉगिंग काय आहे ते लावून दिलेलं आहे. हिचं पण चॅनल आहे यूट्यूबला खूप मोठं. अं, हिचं चॅनलचं नाव नाही सांगत ते. अं, तर चला मित्रांनो, आता पाणी चालू आहे, आता थोडंसं पाण्यामध्ये ओलची होणारच आहो आम्ही, तरी पण निघतो आम्ही, है ना?
तरी पण निघतो.
चला मग.
तर आम्ही आता निघालो गाडी घ्यायसाठी. कुठे जास्त दूर नाही आहे शोरूम, घराजवळच शोरूम आहे एम आर एफचं, तिथूनच घेणार आहोत आम्ही. आणि आता कोणती गाडी आहे, कोणता कलर आहे, काय आहे हे तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये माहीतच पडणार आहे. चला आता ह्या गाडी मागे गाडी तर घेऊन राहिली. एक खूप उत्साही आहे आणि एक थोडंसं मी अशी सुमसुम झाली आहे की मला एकदम माझी नीलम सायकल आठवली. <laughs> आता हे नीलम सायकलचा एक इतिहास आहे, तो गाडी घेतल्यावर मी घरी सांगणार. चला आता
आमच्या घराजवळच आहे हसनजी ऑटोमोटिव्ह एम्पायरची गाडी घेतली मी बॅटरीची. तर आम्ही मग गेलो दुकानात, गाडी वगैरे पाहिली. म्हणजे ॲक्च्युली पहिल्यांदा मी पाहून गेली होती गाडी, सिलेक्ट करून गेली होती. माल यायचा होता, नंतर मग माल आल्यावर मग आम्ही डायरेक्ट गाडी घ्यायसाठी गेलो. ॲक्च्युली मंडेला घेणार होतो, पण ते म्हणे बा आज गोकुळाष्टमी आहे, चांगला दिवस आहे म्हणे, घेऊन घ्या. म्हणून आम्ही ती आज गाडी घेऊन घेतली. तर कोणती गाडी आहे ती बघा.
हे पाणी
सिलिंगचं. तर ही पाहिली आहे गाडी.
आणि हे नंबर.
हाव नाही हाव नाही करत शेवटी घेऊनच घेतली गाडी आणि आनंद खूप होता त्या गोष्टीचा. आणि मग तिथे फोटो वगैरे काढले आम्ही, व्हिडिओ वगैरे काढले. आणि मग त्या दादांनी आम्हाला पूर्ण समजून सांगितलं बॅटरीच्या गाडीचं काय आहे, बॅट म्हणजे चार्जिंग कशी करायची, कशी स्टार्ट होते, कशी बंद होते, जे काही असतात एक्स वाय झेड त्याच्या गोष्टी. आणि मग काय, मग आम्ही निघालो. मग सगळ्यात पहिले मी गेली माझ्या मम्मीकडे, कारण ह्याच गाडीवर गुरुला बसून आणायचं होतं, म्हणून डायरेक्ट आम्ही पहिले मम्मीकडे गेलो. आणि तिथे पण माझ्या आईने पूजा वगैरे केली गाडीची आणि गुरु होता तिथेच. गुरुला तर खूपच आनंद झाला होता, मम्मीची गाडी मम्मीची गाडी. मग माझ्याच गाडीवर गुरु आला, सई आली नाही, सईला तिच्या पप्पाच्या गाडीवर, तिला म्हटलं सई तू पप्पाच्या गाडीवर जा, मी गुरुला घेऊन येते म्हटलं. मग गुरुला घेऊन आण आणलं, हार वगैरे घातला, पेढे वगैरे वाटले. मग आम्ही छान गुरुला सईला घेऊन मग आलो घरी. मग घरी आल्यावरही बाबांनी पूजा केली पुन्हा. आमच्या बाबांचं खूप असं आनंद असते किंवा अशी काही नवीन गोष्ट जेव्हा घरात येते, बाबांनी पूजा केली, आईने पूजा केली, हार घातला पुन्हा, मग पेढे वगैरे पुन्हा वाटले, सगळ्यांना वाटले. तर बाबा बघा पूर्ण गाडी पाहून राहिले होते. <laughs> त्यांना खूपच कौतुक येत होतं. आणि मग काय तर मग आईने बघा हार घालून राहिले, मग आई पण आली, आईने हातभार लावला आणि खूप छान वाटत होतं, खूप आनंद होता घरात काही नवीन वस्तू आली की. आणि बॅटरीची गाडी म्हटलं म्हणजे तुम्हाला तर माहीतच आहे, आता माझ्यासाठी तर ही गाडी नवीन होती, कारण आतापर्यंत पेट्रोलच्या चालवल्या होत्या, पण आता मला कॉन्फिडन्स राहिला नव्हता गाडी चालवायचा. आता बघू पुढे काय होणार आहे, कारण मी एक दोन वेळा त्या ॲक्टिवावरून पडली तर माझा पूर्ण कॉन्फिडन्सच गेला. त्याच्यामुळे मी आता ही गाडी आता खूप आता हात साफ करणार आहे या गाडीवर पहिले हळूहळू हळूहळू. तसं तर गाडी येते, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण आता बघू काय होणार आहे. त्यानंतर पेढे वगैरे वाटले आम्ही.
जेव्हा गाडी घेतली आणली त्या दिवशी आहे ना मला एकदम आहे ना माझ्या नीलम सायकलची आठवण आली. आता तर म्हणा आपण कॅशमध्ये घेतली माझी नीलमची नीलम सायकल, पण मी तीन हजार एकशे पन्नास रुपयाची सायकल घेतली होती. तेही शंभर रुपये, दोनशे रुपये, पाचशे रुपये. आमच्या ऑफिसमध्ये एक दादा होते, त्यांनी म्हटलं की बाई म्हणे मी घेऊ मी पायदल पायदळ यायची जायची ना, तर म्हणून मग म्हणे मी म्हटलं आहे का कोणी करू शकते का सायकलचं. आणि पार्ट टाईमला जाय जावं लागत होतं तर ऑटोने जात होती मी. ऑटोही कधी भेटायचे कधी नाही, अर्ध्या मग तर साईनगरपर्यंत कधी कधी पायी जावं लागे. तर मग त्या दादाजवळ शंभर रुपये, दोनशे रुपये, पाचशे जमा पाचशे रुपये असे जमा करून मी तीन हजार एकशे पन्नासची रेड कलरची नीलमची सायकल घेतली होती. त्यासमोर बास्केट होतं, समोर ओमकार नाव लिहिलं होतं बास्केटवर, आणि मागे सायकलवर काय काहीतरी काहीतरी नाव लिहिलं होतं, आता आठवत नाही मला. तर असं होतं. तर ते मला अचानक सायकलची आठवण आली. फक्त माणसाने की नाही प्रामाणिक राहायला पाहिजे आणि
पॉझिटिव्ह राहायला पाहिजे. खास म्हणजे पॉझिटिव्ह आणि प्रामाणिक. मला खूप त्या दिवसाची आठवण आली जेव्हा गाडीचे डॉक्युमेंट साईन करत होती तेव्हा. येतेच म्हणा, आपण किती नाही म्हटलं तरी जुने दिवस आठवतात, स्ट्रगलिंगचे दिवस आठवतात. पण त्याही दिवसात एक वेगळीच मजा असते बरं, खूप मजा असते. तर असा होता माझा आजचा व्लॉग. अशी घेतली मी गाडी. गाडी आवडली की नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.